विचारला तुम्ही एमसीआरचा विचारला, चोरीचा माल आहे, चोरीचा अनेक रिपोर्ट तुमच्या आहेत, त्याचा पीएम रिपोर्ट आला नाही, पशुसंवर्धन विभागाचा अहवाल आला नाही, त्या अहवालाचा पहिले तुम्ही मला नाही विचारले. चूक तुमची आहे सर, तुम्ही एमसीआर पीसीआर विचारा. मुख्य आरोपी जोपर्यंत अटक होत नाही, मेन आरोपीला तुम्हाला पाहायचा आहे. आता ते सुटले ते पुरावे नाही सर, ते पुरावे नाही सर ते.
बरोबर साहेब, तारखेवरच काऊन हो? राम मंदिराच्या तारखेवरच काऊन झालं हो, हे घडलं?
त्याच्या पोलिसांची दुर्बलता, पोलीस हतबल झाली सर, माझा आरोप आहे साहेब, तर जबाबदार बोलतो.
हा?
मेन आरोपी जो सापडत नाही तोपर्यंत आपण जे आरोपी सापडले त्या आरोपीला आपण बेल देत नाही.
हो ना, तिथीची तारीख काऊन?
पीसीआर विचारतो.
रोडवर टाकत आहे.
पशुसंवर्धन विभागाचा अहवाल आला तुम्हाला, पशुसंवर्धन विभागाचा अहवाल नाही आला, मग तुम्ही एमसीआर विचारला, तसं पीसीआर दोन विचारला. तो अनेक चोरीचा रिपोर्ट तुमच्या जाई जनावर चोरी दिला, आमच्या राजमाता चोरी रिपोर्ट आहे, त्याची चौकशी केली, मांस तुमचा लेबोरेटरी पाठवलं, ताजा मांस दिसते.
काही झालेलं आहे त्या प्रकरणाला कोणी सहमती दर्शवणार नाहीये. तात्काळ ज्या जितकं शक्य होईल तितके आरोपी उचललेले आहेत. जे दहा आरोपी आहेत आमच्याकडे, ते दहाचे दहा आरोपीचे नाव निष्पन्न आहे. आठ आरोपी ऑलरेडी आमच्या ताब्यात आहे. दोन आरोपीसाठी ऑलरेडी टीम काम करते आहे. काम करत नाही असं म्हणत नाही.
गुन्हा लागत
त्या गोष्टी परत सांगायला लागतोय, पोलिसांना सुद्धा अधिकार आहे बेल देण्याचा, तरी आम्ही अरेस्ट केलेली आहे.
आरोपी दाखवा ना म्हणा, आहेत आहेत नाही ना
कोर्ट ह्या गोष्टीमध्ये ताशेरे ओढतात साहेब, तुम्हाला माहिती आहे.
साहेब, आमचं म्हणणं ते नाही आहे, बेल तुम्ही नाही दिली, बेल तुम्ही नाही दिली, बेल
तुम्ही सर चोरी तलमाच लावला, चोरीचा लावला ना.
नाही नाही साहेब, साहेब, अहो पण त्या गोष्टीवरती अजून इन्व्हेस्टिगेशन थांबलंच नाहीये ना.
कोर्टानं दिली, पण तुम्ही जो कागद पाठवणार साहेब त्याच्यावर कोर्ट बेल बेल देईल ना साहेब.
इन्व्हेस्टिगेशन कंटिन्यू चालू आहे.
ए, बेल व्हायलाच नाही पाहिजे साहेब, याच्या मागचे सगळे जण अटक करा साहेब.
इन्व्हेस्टिगेशन हे जोपर्यंत होणार नाही.
एक मिनिट, एक एकच मिनिट, एकच मिनिट. यामध्ये कोणीतरी प्रॅक्टिस मधला वकील बोलवा आणि ऐका, याच्यामध्ये उघड सांगतो आपल्याला, आरोपी अटक झाले नाही, याचा तपास काही संपलेला नाही, अजून तपास सुरू आहे. जे कोणी उर्वरित आरोपी आहेत
आरोपी सुटाले.
एक मिनिट, बोलू द्या, बोलू द्या.
दोन मिनिटं सांगू का? बोलायला मला कायद्याचं बंधन आहे, आपल्याला बोलायला सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, आपल्या स्वातंत्र्याचा सगळ्यांचा मी आदर करतो. या गुन्ह्यामध्ये जी शिक्षा आहे ती सात वर्षाखालील आहे. अर्नेश कुमारचं जजमेंट जसं मला बंधनकारक आहे तसं माननीय न्यायालयाला सुद्धा बंधनकारक आहे. जो बेल दिलेला आहे तो माननीय न्यायालयाने दिलेला आहे. एक मुद्दा. दुसरा मुद्दा, जो काही विषय आहे आपण सांगितलं की आरोपी अटक झाले नाहीत. यस, आरोपी अटक झालेले नाहीत, काही आरोपी अटक झालेले नाहीत, ते लवकरात लवकर अटक होतील, ते तात्काळ सुद्धा होतील, त्यांचे टीम्स आणि हे सगळं वर्कआउट सुरू आहे, ते आरोपी अटक होतील. तिसरी गोष्ट, जे आपण जो गायीचा उल्लेख केला जिथून खरेदी झाली, याच्यामध्ये जो विकणारा आहे, ज्याला हे माहिती आहे की ह्याचं याची कटाईसाठी विकणार आहे, तो सुद्धा आरोपी आहे, त्या सुद्धा आरोपीवर कारवाई होईल, ही मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये कोणत्याही बाह्य माध्यमाचा आमच्यावर कुठलाही हे नाहीये, दबाव नाहीये आणि शंभर टक्के आपल्या सर्व भावनांची मी कदर करतो, सर्व सर्व सर्वांचं मी हे करतो की आपण शांतता राखली त्याच्यामुळेच पोलीस आपलं काम व्यवस्थित करतायत. आपल्या सर्वांचं मी आभार मानतो आणि निश्चितपणे तुमच्या विश्वासाला कुठे तडा जाणार नाही. आम्ही शंभर टक्के कायदेशीर कारवाई करू, शंभर टक्के आपल्या. आणि जे आमदार साहेबांनी आता मुद्दा उपस्थित केला, मागच्या काळामध्ये काही जनावर चोरीचे गुन्हे दाखल झालेले आहेत, या जनावर चोरीमध्ये या यंत्रणेचा कुठला सहभाग असेल तर निश्चितपणे त्या आरोपींना त्या गुन्ह्यात सुद्धा अटक करण्यात येईल.
वणी शहरात जिपट्टातील परिसरात जत्रा मैदानात जवळपास दोन गायीचे राजमाताचे मुंडके रस्त्यावर भर रस्त्यात रंगनाथ स्वामीच्या मंदिरात चौफुलीवर आढळून आले. त्यानंतर संपूर्ण प्रकरणाची वस्तुस्थिती असता हजारो गायी, साधारणतः अनेक लाल मांस जे सीबीनं उचलताना मांस दिले, तेवढा प्रचंड प्रमाणात गोवंशाची हत्या त्या वणी शहरात करण्यात आली. पोलिसात एफ I R दर्ज झाला. अनेक हिंदुत्ववादी संघटना, बजरंग दलाचे, विश्व हिंदू परिषदचे अनेक कार्यकर्त्यांनी पोलिसात एफ I R दिला. पोलिसांनी ज्या पद्धतीने आता तपास करायला पाहिजे होता, दुर्दैवाने त्या पद्धतीने तपास झाला नाही. खरं तर एवढ्या मोठ्या गायी जनावरे मागच्या अनेक दिवसापासून चोरी जात आहे, जे आरोपी सापडले त्यांच्या चोरीचा तमाल आला असता तर आरोपीला बेल झाली नसते, परंतु दुर्दैवाने त्यांच्या चोरीचा तमाल आला आणि एवढी दिरंगाई केली. पशुसंवर्धन विभागाचा अहवाल येण्यापूर्वीच ते मांस नष्ट केलं आणि ते मांस तशाच होतं, त्याची शहानिशा केली नाही. आणि पोल एवढं तो नाही, पोलिसांनी माननीय न्यायालयाला पी सी आर विचारलं नाही. खरं तर अजून आरोपी सापडायचे होते, ते आरोपी सापडेपर्यंत मान्य न्यायालयाला पी सी आर विचारला असता तर निश्चितपणे मान्य न्यायालयाला पी सी आर मंजूर दिला असता आणि त्या आधारावर जे पुन्हा याचे दादे दोरे जे जिथपर्यंत पोहोचले ते निश्चितपणे त्याचा सुधार मिळाला असता. आणि फार मोठं षडयंत्र या निमित्ताने वणी शहरात झालं. दुर्दैवाने शांतताप्रिय शहर आहे, अनेक त्यांनी लोकांना सहनशीलता सहनशीलतेनं वागले, कदाचित तिथं उद्रेक झाला असता फार मोठं वणी शहरात दोन गटात किंवा दोन विभिन्न याच्यामध्ये तो मोठा हे झालं असतं. पण दुर्दैवाने अनेकांनी शांततेने मार्गाने प्रकरण हाताळलं. पोलिसांच्या विश्वासावर प्रश्न होते, पोलिसांनी विनंती केली, पोलिसाला विनंती देऊन अनेकांनी पद्धत शांत राहिले. पण दुर्दैवानं पोलिसांनी त्यांना पी सी आर विचारलं नाही. मान्य न्यायालयाला पी सी आर विचारलं असतं, आरोपींना पी सी आर मिळाला असता आणि इतर मेन आरोपी सापडले असते आणि पशुसंवर्धन विभागाचा अहवाल जर त्यांनी पाहिला असता निश्चितपणे ते मांस तशाच सिद्ध झालं असतं. पण तेही त्यांनी दडपण न करता अहवाल येण्यापूर्वीच ते मांस पूर्णतः उचलून फेकून दिलं. तर जेव्हा मुद्देमाल सापडते तो मुद्देमाल त्याचं वस्तुस्थिती मोजतात, ठीक आहे, मोजमाप करायची पद्धत शक्य नव्हतं, परंतु ज्या जेसीबीच्या साहाय्याने ट्रॅक्टरमध्ये ट्रक भरून त्या पाच दहा ट्रॅक्टर भरून त्याचं वे ब्रिजवर वेस करता आलं असतं, त्याचे मोजमाप केलं नाही. म्हणून दुर्दैवाने आज अनेक हिंदुत्ववादी संघटना आम्हाला आमची मान शेरमेळ तर आमची राजमाताचा दिवसा डोळ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात कत्तल होत आहे अनेक दिवसापासून, त्याकडे पोलीस प्रशासन दुर्लक्ष व्हावं ही चिंतेची बाब आहे. आज जे नगर परिषद क्रमांक काढत आहे हे जर क्रमांक मागच्या अनेक दिवसापासून काढलं असतं तर हे झालं असतं, परंतु आज मात्र दुर्दैवाने खरं तर अतिशय शांत म्हणजे खरं तर वणीसारख्या शहरात एवढं मोठं प्रकरण उद्भवलं. म्हणून आमची आज अनेक हिंदू संघटनेच्या वतीनं आज पोलिसांना विनंती आहे, नव्हे त्याचा सूचना आहे, त्यांनी तातडीनं कलमामध्ये वाढ झाली पाहिजे. अनेक चोरीच्या गायी हरवल्या याचा रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टच्या आधारावर मुद्देमाल सापडला म्हणून त्याची त्यांना पुन्हा आरोपींना आरोपी करून कलमामध्ये वाढ करून त्यांचा पी सी आर देऊन त्याचे शेवटच्या माणसापर्यंत यापुढे भविष्यात या शांतताप्रिय शहरात एकही गोमातेचा वध होणार नाही यासाठी सर्व हिंदुत्व संघटने पुढाकार गरजेचा आहे असं मला मानते. आज मात्र माननीय एस डी पी ओ माननीय ठाणेदार यांनी उद्यापर्यंत आम्हाला अवधी दिला. मान्य न्यायालयाची उद्या ते परवानगी मागून त्यांना कलमामध्ये वाढ करणं आणि त्यांना त्यांचा पी सी आरसाठी उद्या त्यांना परमिशन दिलं आहे. मान्य न्यायालयाने परमिशन दिल्यानंतर पुढील चौकशी अतिशय चांगल्या पद्धतीने करून सदर प्रकरण माननीय गृहराज्याच्या माध्यमातून एस पी साहेबांना दिलं. मी स्वतः एस पी साहेबांशी बोललो, एस पी साहेबसुद्धा या वणी शहरावर लक्ष ठेवून आहे. निश्चितपणे मी समाधानी आहोत, परंतु भविष्यात एकही गोमातेचा वध या ठिकाणी होणार नाही, कत्तल होणार नाही. जे एका विशेष सभा थोड्या जाती धर्माचा असो, थोड्या जातीचा असो, जो गोमातेचा आमच्या राजमातेचा हत्यावध करणार आहे, कत्तल करणार आहे, अशाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मताचा मी आहे. एवढं बोलतो, धन्यवाद.
तारखेला झालेल्या गोमातेची कत्तल, मुंडके छाटून रस्त्यावरती ठेवणे हे अतिशय निषेधार्थ कृत्य होतं. ज्याने कोणी केलं त्यांच्यावरती कडक कारवाई करावी असं सगळ्या हिंदुत्ववादी संघटनेच्या प्रमुख लोकांनी केली होती. पण पोलीस प्रशासनाने काहीतरी थातूरमातूर विभाग करून एक चार्जशीट दाखल करून त्यांना अटक केली आणि लगेच दुसऱ्या दिवशी सोडून दिलं. हे अशोभनीय विषय होता. म्हणून आज सर्व वणीतील सर्व हिंदुत्ववादी संघटने सर्व प्रमुख पदाधिकारी यांनी इथे बैठकीच्या माध्यमातून धरणे आंदोलन केलं आणि त्या माध्यमातून पुन्हा जे गुन्हेगार सुटून गेलेले आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि जे गुन्हेगार फरार आहे, अजूनही पकडल्या गेलेले नाही, त्यांना तात्काळ पकडून त्यांना सुद्धा कारवाई करावी अशी इथे आज सगळ्यांमुळे आम्ही मागणी केलेली आहे.
दिनांक अकरा तारखेला वणी शहरामध्ये जो प्रकार घडला तो अत्यंत निंदनीय प्रकार होता. या प्रकरणामध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे की जवळपास हजारो किलो गोवंशाचं मांस या ठिकाणी सापडलं आणि इतका गंभीर प्रकरण असताना सुद्धा या ठिकाणी फक्त गोहत्या बंदीचा कायद्याअंतर्गत गुन्हेगारांवर कलमा लावण्यात आल्या आणि त्यांना एका दिवसात बेल मिळून ते मोकळे झाले. परंतु यामध्ये अंतर्भूत कलमा जर लावल्या गेल्या असत्या तर त्या गुन्हेगारांना नक्कीच या ठिकाणी पी सी आर सुद्धा भेटला असता. आम्ही या ठिकाणी ज्यावेळेस हिंदूवादी संघटना एकत्र आलो त्यावेळेस आमची प्रमुख मागणी होती की ज्या हजारो गोवंशाचं कत्तल झालं आहे हे गोवंश नक्कीच खरेदी केलेलं नाही आहे, तर मग ज्या प्रकारे पोलीस स्टेशनमध्ये शेकडो तक्रारी जमा आहे गोवंश चोरीच्या, त्या चोरीचे गुन्हे सुद्धा त्या आरोपींवर दाखल करायला पाहिजे होते. ज्या प्रकारे राजमाता म्हणून संपूर्ण देशामध्ये गोवंशाला दर्जा आहे, त्या अंतर्गत जे शीश कापून रस्त्यावर फेकण्यात आलं ते नक्कीच हिंदू धर्माच्या भावना भडकवणारं कृत्य होतं आणि या कृत्याअंतर्गत सुद्धा कलमा पोलीस स्टेशनला लावता आल्या असत्या. परंतु अशी कारवाई न झाल्यामुळे हिंदुत्ववादी संघटनेने या ठिकाणी रेतीवर बसून ठिय्या आंदोलन केलं. कायदे तज्ज्ञ या ठिकाणी चौधरी साहेब यांचं पाचारण करून कायदेविषयक सल्ला घेतला आणि या ठिकाणी आज ठरवण्यात आलं की सन्माननीय न्यायालयाला उद्या पोलीस स्टेशन परवानगी मागेल की चोरी अंतर्गत आणि एकशे त्रेपन्न ए अंतर्गत कलमांचा अंतर्भूत करून त्या आरोपींना डबल अरेस्ट करायची आणि त्यांचा पी सी आर मागायचा. या आंदोलनमध्ये वणी शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटना होत्या आणि त्याच्या समक्ष या ठिकाणी आता पोलीस विभागाने शब्द दिला की कायदेशीर कारवाई अंतर्गत सन्माननीय न्यायालयाला ते परवानगी मागतील आणि आरोपींना परत अरेस्ट करून या ठिकाणी पी सी आर मागतील. आणि असं जर झालं नाही तर हिंदुवादी संघटना शांततेप्रिय मार्गाने यापेक्षा तीव्र आंदोलन करील.